नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. kk coin collector या आपल्या आवडत्या यूट्यूब मराठी चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुनश्च एकदा मी मनस्वी स्वागत करतो. मित्रांनो, आपण या यूट्यूब चॅनलवरती नाण्यांच्या आणि नोटांच्या खऱ्या ओरिजिनल माहिती, खऱ्या किमती सांगण्याचा प्रामाणिक प्रयत्न करतो आहोत. आणि ही माहिती आणि किमती सांगत असताना आपल्या सबस्क्रायबरच्या, आपल्या मित्रांच्या काही कमेंट्स येतात आणि त्या कमेंट्समधून ते आपल्याला विविध प्रश्न विचारत असतात. कमेंट्सच्या माध्यमातून तर मी त्या प्रश्नांची उत्तरे देतच असतो, परंतु काही फोन कॉलसुद्धा यायला सुरुवात झालेली आहे. तर मित्रांनो, या चॅनलचा आपला उद्देश एकच आहे की लोकांपर्यंत खरी माहिती पोहोचावी. नाणी व नोटाबद्दल लोक अजूनही गांभीर्यानं घेत नाहीत, चुकीच्या व्हिडिओला पाहून फसतात आणि अनेकदा चुकीच्या व्हिडिओच्या माध्यमातून रजिस्ट्रेशन फी म्हणा, रजिस्ट्रेशन चार्जेसच्या नावाखाली फसत असतात. तर आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये हे सांगतोय की कृपया फसू नका, ऑनलाईन पेमेंट कोणाला करू नका. मित्रांनो, आज या व्हिडिओमध्ये आपण एक आगळ्या वेगळ्या कॉईनची माहिती पाहणार आहोत. मला 2 दिवसापूर्वी एक फोन कॉल आला होता. त्या मित्रानंच मला सांगितलं की मी यूट्यूबला एक व्हिडिओ पाहिला आहे आणि त्या व्हिडिओमध्ये 5 रुपयाच्या एका नाण्याची किंमत 20,000 रुपये सांगितली. तर तो कॉईन माझ्याकडे अवेलेबल आहे सर, तुम्ही तो कॉईन विकत घेता का? तर मग मी म्हणजे माझ्या मनामध्ये प्रश्न आला की नेमका तो कोणता कॉईन आहे बरं की याची किंमत 5 रुपयाच्या नाण्याची 20,000 आहे. तर खरं तर नाण्यांची किमती आहेत, नाही असं नाही, परंतु 5 रुपयाचा स्टेनलेस स्टीलचा FSSचा कॉईन माझ्याकडे आहे आणि त्याची किंमत 20,000 रुपये मी यूट्यूबला पाहिली, तुम्ही तो घेता का, असा प्रश्न विचारल्यावर मी त्याला सांगितलं की त्याचे मला फोटो पाठव. त्याने मला फोटो पाठवला आणि मग तो फोटो पाहिल्यानंतर मला हा व्हिडिओ बनवावा असा वाटला. तर मित्रांनो, ते 5 रुपयाचं नाणं खरंच 20,000चं आहे का? FSSचं ते बनलेलं नाणं, त्याची किंमत व्हॅल्युएशन इतकं का वाढलंय का? ते म्यूल आहे का OMS आहे, नेमका काय प्रॉब्लेम आहे? तर आज आपण ह्या व्हिडिओमधून ते संपूर्ण त्याची माहिती देणार आहोत. तत्पूर्वी आपण जर या व्हिडिओला, या चॅनलला नवीन असाल तर कृपया लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तर मित्रांनो, त्या फोन कॉलच्या प्रश्नाचं उत्तर आपण आपल्या या व्हिडिओमधून देणार आहोत. खरंच तो कॉईन 20,000 रुपये किमतीचा आहे का, आपण पाहूया. मित्रांनो, सर्वप्रथम हे 5 रुपयाचं FSSचं म्हणजे फेरस स्टेनलेस स्टीलचं हे नाणं आपण काळजीपूर्वक थोडंसं पाहून घ्या. हे नाणं बाहेर काढतो मी, एक मिनटं.
हे पहा, दोन्ही या नाण्याच्या दोन्ही पण बाजू आपण समजावून घेऊ. या बाजूला जर बारकाईनं पाहिलं तर सर्व कॉमन कॉईनप्रमाणेच या ठिकाणी देवनागरीमध्ये भारत असं लिहिलेलं आहे. राईट साईडला इंग्रजीमध्ये इंडिया लिहिलेलं आहे. अशोक स्तंभ आहे, खाली सत्यमेव जयते लिहिलेलं आहे. झूम करून बारकाईनं जर आपण पाहिलं तर हे नाणं खरंच म्यूल आहे का, OMS आहे का, हे तर लांबच, परंतु हे नाणं ओरिजिनल आहे का याची सुद्धा आपल्याला पडताळणी काही मिनिटात करता येईल. तुम्ही बाकीची नाणी जर पाहिली तर या ठिकाणी पहा, अशोक स्तंभामधला जो लॉयन आहे मधला, त्या लॉयनचा चेहरा जर आपण व्यवस्थित पाहिला तर त्या चेहऱ्यावरती कुठल्याही स्पष्ट असे चित्र नाही येते, लॉयनसुद्धा तो वाटत नाही आहे. आणि अशोक स्तंभच्या पूर्ण आकृतीकडे जर पाहिलं तर 2017च्या कॉपर निकेलच्या कॉईनची जर याची तुलना केली तर या अशोक स्तंभावरचं जे चित्र आहे मधलं ते फार वेगळ्या पद्धतीचं दिसतंय, लॉयनसुद्धा तो वाटत नाही आहे. ही झाली पहिली बाजू. यानंतर दुसऱ्या बाजूला जर आपण पाहिलं बारकाईनं, डिनॉमिनेशन आहे 5 रुपये आणि 2017 खाली साल आहे. त्याच्या खाली बारकाईनं जर पाहिलं मिंट मार्क तर या ठिकाणी मिंट मार्क नोएडा आहे. नोएडा मिंट मार्कचं हे नाणं आहे, 2017चं हे नाणं आहे. आणि याच्या एजेस पहा, याची जर बाजू पहा साईडनं, ती 2017च्या कॉपर निकेलच्या नाण्यापेक्षा ही वेगळी आहे. तर हे 2017चं नाणं त्या मित्राला कुठंतरी त्यानं पाहिलं की 20,000, 25,000, 10,000, 15,000 रुपयाला ते विकतंय. तर असे खोटे व्हिडिओ पाहून मला काही फोन कॉल्स येतात, सर माझ्याकडे हे नाणं आहे, हे 20,000ला विकतंय. तर अशा चुकीचे व्हिडिओ पाहतात लोक. आपण या ठिकाणी बारकाईने जर पाहिलं तर मी जे व्हिडिओ बनवतो, जे माहिती सांगतो त्याचं बुकलेट्स मिळतं. एक्झिबिशनला जर आपण पुणे, मुंबई, बँगलोर, दिल्ली या ठिकाणी गेलात तर त्या सर्व नाण्यांचे रिपब्लिक ऑफ इंडिया असतील, एन्शियंट कॉईन्स असतील, प्राचीन काळातले वेगवेगळे नाणे असतील, याची सर्व माहिती त्या पुस्तकांमध्ये दिलेली असते. आता थोडंसं झूम केलं तर आपल्या लक्षात येईल, या ठिकाणी माता वैष्णोदेवीचा कॉईन आहे 5 रुपयांचा, ज्याचे व्हॉट्सअपला, फेसबुकला 1 लाख रुपये मिळतील, 2 लाख रुपये मिळतील अशा चुकीच्या पोस्ट केलेल्या असतात. आपण बारकाईनं जर पाहिलं, हे 5 रुपयाचं नाणं UNC कंडिशनमध्ये असेल, अगदीच म्हणजे ते बँकेतून बाहेर आलंय, कुठेही त्याच्यावर स्क्रॅच नाही, तरी फक्त ते जास्तीत जास्त 15 रुपयाला कॉईन कलेक्टर्स घेऊ शकतात. तर अशा चुकीच्या अफवा पसरून हे नाणं जे आहे ते 20,000ला आहे वगैरे जे सांगितलेलं आहे हे तर खोटंच आहे, परंतु मी स्पष्टपणे आणि अभ्यासपूर्वक सांगतो, हे नाणं ओरिजिनल सुद्धा आहे की नाही याच्याबद्दल माझ्या मनात शंका आहे. याचं कारण ह्या पुस्तकामध्ये मी पाहिलं, या नाण्याचा कुठेही उल्लेख केलेला नाही. आज बाजारामध्ये जर हे नाणं तुम्ही एखाद्या दुकानदाराला दिलं तर तो तुम्हाला 5 रुपयाचे नक्की देईल, 5 रुपयाचं व्हॅल्युएशन तो ठरवेल, पण 5,000, 10,000, 20,000 हे नाणं मला 100% वाटत नाही की हे म्यूल कॉईन आहे किंवा OMS आहे. तर अशा पद्धतीनं चुकीचे व्हिडिओज अपलोड करून आपल्या सबस्क्रायबरची, ग्राहकांची बऱ्याचदा फसवणूक होत असते. तर त्या मित्राला मी सांगू इच्छितो की हे नाणं 20,000 रुपये किमतीचं नक्कीच नाही आहे. तरी पण हे नाणं मी 5 वर्षापासून फक्त याच गोष्टीसाठी सांभाळून ठेवलंय की लोकांना सांगणं हे गरजेचं आहे की हे नाणं म्हणजे डुप्लिकेट आहे, चुकीचं नाणं आहे, हे छापण्याला म्हणजे जे छापलेलं नाणं आहे हे नोएडा मिंटचं जे आहे त्याचं 5 रुपयाला ते विकलंही जाऊ शकतं, परंतु ह्या नाण्याची किंमत 20,000 होऊ शकत नाही. आणि जर तुम्हाला खोटं वाटत असेल की बाबा ह्या चुकीच्या आपल्याला माहिती आहे, म्हणजे त्या यूट्यूबला एका याने यूट्यूबरने सांगितलं 20,000, मग ह्यांच्या याला तर हे म्हणतात काहीच व्हॅल्युएशन नाही, खोटं आहे का? ठीक आहे, तुम्हाला जर खोटं वाटत असेल माझं म्हणणं तर हे नाणं तुम्ही म्हणताय ना 20,000, तर हे नाणं माझ्याकडून फ्री घेऊन जा. आणि जर तुम्हाला 20,000ला हे नाणं कोणी घेत असेल तर ठीक आहे ना, मला 10,000ला मला 10,000 द्या, 10,000 सोडा मला 5,000 द्या, 5,000 नाही तर मी म्हणतो मला फक्त 500 रुपये तरी द्या. तर अशा चुकीच्या व्हिडिओला बळी पडू नका मित्रांनो. नाण्यांच्या किमती आहेत निश्चित लाख लाख, 6-6 लाख, 10-10 लाखापर्यंत, एवढंच काय 25 लाख करोडोपर्यंत नाण्यांची किमती आहेत, परंतु त्या नाण्यांच्या किमती व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे आहे. तो कोणतं नाणं आहे का, कोणत्या मिंटचं आहे, अशा प्रकारचे चुकीच्या नाण्यांच्या किमती यूट्यूबला अपलोड करून कृपया फसवू नका. मला हेच ह्या व्हिडिओमधून सांगायचं आहे. हा कॉईन माझ्याकडे सुद्धा आहे 2017चा फेरस स्टेनलेस स्टीलचा, या नाण्याचं व्हॅल्युएशन तेवढं नाही. तर अशा पद्धतीने या व्हिडिओमधून या फेक कॉईनबद्दल किंवा ह्या चुकीच्या नाण्याबद्दल कुणीही बळी पडू नये हाच माझा सांगण्याचा उद्देश आहे. तरी पण याच्यापेक्षा तुमच्याकडे जर काही माहिती जास्त असेल तर कृपया मला कमेंटमध्ये जरूर कळवा. मी सांगितलेली माहिती तुम्हाला कशी वाटते किंवा माझ्यापेक्षाही तुमच्याकडे जर काही वेगळं नॉलेज असेल तर मला कमेंटमध्ये जरूर नक्की शेअर करा. Thank you.